लाईट जरा लाईट लांबून दिसत नाही रे.
हॅलो, पाठीमागचा लाईट बंद करा. मंदिराकरता लाईट बंद करा. हॅलो जन, पाठीमागे लाईट बंद करा जरा.
भिडला ज्वाला अग्नीला या वगनाट्यामध्ये काम करणारे कलाकार राजा उदयसिंग मिलिंद महादेव अवेरे, सेनापती जय अजय लक्ष्मण अवेरे, प्रधानजी गुरु सतीश बबन अवेरे, राजकुमार गौरव राजेंद्र देमा अवेरे, राजकुमारी श्रद्धा विवेक विकास अवेरे, सेवक रणोजी मिथुन महादेव अवेरे, सेवक गणोजी सुनील महादेव अवेरे, शेतकरी शंकर संदीप रामचंद्र अवेरे आणि खास भिल्लाच्या भूमिकेत ज्वाला ज्वाला बंदिश बबन अवेरे, बंदिश बबन अवेरे. रात्र वैऱ्याची, रात्र वैऱ्याची अर्थात भिडला ज्वाला अग्नीला, भिडला ज्वाला अग्नीला.
हॅलो, वरच्या बाजूचा जरा लाईट बंद करा. वरच्या बाजूचा, वरच्या शेडचा हॅलोजन बंद करा. मंदिराच्या वरच्या शेडचा हॅलोजन जरा बंद करा.
तुझ्याजवळ कोण मुद्दा आहे?
जय जय जय, मला सोड जय, जय मला मारू नको जय, जय दया कर माझ्यावरती जय.
अरे मी तुला सोडणार नाही. तुम्हा आदिवासी भिल्लांची जात त्या अरण्यातून नष्ट करून टाकेल.
जय जय, काय बोलतोस तू हे? अरे असा कोणता गुन्हा केला या आम्ही आदिवासी भिल्लांनी?
अरे वीरवरच्या राजावर पडलेल्या दरोड्याचा मूळ सूत्रधार आहेस तू. तुम्हा भिल्लांचे एवढं धाडस कोणीच करू शकत नाही.
जय, उगाच आमच्या नावाला कलंक लावू नको. अरे जंगलात राहणारे भिल्ल म्हणजे कोणी आदिवासी, हा कोणी आदिवासी खून किंवा दरोडेखोर नाहीये. जय, राजा उदयसिंग आमचे दैवत आहेत, वीरपूर आमचं मंदिर आहे आणि अशा मंदिरात चोरी करणं इतकं धाडस आम्ही भिल्ल कधीच करू शकत नाही, इतकं नीच कृत्य आम्ही कधीच करू शकत नाही.
अरे मला पूर्ण कल्पना आहे, वनातल्या वंचनांना पाप पुण्य माहित नसतं. अरे वाटमारी करून पोट भरणारे भिल्ल तुम्ही.
तुम्हीच केलं हे काम.
जय, त्या वन्य पशूंची आमची गिनती करू नको. अरे आम्ही देखील मानवच आहोत. राजा उदयसिंग यांचा खजिना लुटला गेला याचं दुःख आम्हाला देखील आहे. हवं असल्यास आम्ही भिल्ल तुझी मदत करतो त्यामध्ये.
वा, अरे वा, चोराला पकडायला चोराचीच मदत, त्याची काही गरज नाही. हा जय समर्थ आहे त्यासाठी.
मग शोध त्यांना आणि करून टाक त्यांचा शीर्षक. पण जय, आमच्यावरती कलंक लावू नको जय.
कलंक? अरे कावल्याला किती धुतला तरी तो पांढरा होत नसतो.
जय,
वाटमारी करून पोट भरता तुम्ही. मुकाट्याने गुन्हा कबूल कर.
जय जय, आम्हा गरिबांना या खाणीत लोटू नको जय. जय, दया कर आमच्यावरती जय.
दया क्षमा यातनाची भीक माझ्याकडे मागू नकोस. एक वेळ यम तुला मृत्यूच्या कप्प्यातून परत आणि, पण हा जय तुला मुळीच सोडणार नाही. मुकाट्याने गुन्हा कबूल कर.
जय जय, दया कर आमच्यावरती जय. जय, असं छळ करू नको आमच्या जय, दया कर आमच्यावर.
तू जर हे मान्य करणार नसशील तर याच क्षणी या पूर्ण वस्तीला आग लावून बेचिराग करून टाकेल.
जय जय, माझ्या एकट्यासाठी वस्तीला वेठीस धरू नको जय. जय जय, दया कर माझ्यावरती जय.
मग हरामखोरा चल माझ्या बरोबर.
जय, दया कर माझ्यावरती जय.
हरामखोरा चल, चल हरामखोरा चल.
जय, दया कर जय. जय, दया कर जय.
ऐक ना, दमलो दमलो. आयला कामावर यायला उशीर झालाय. आयला पण आज एवढी शांतता का? सेनापती येऊन तर नाही गेला. आता जो चांगलं सोडून काढील आमची. अरे गाण्यानं काय केला ना बघतो आतमध्ये. तर मला वाटतं गाण्या पण अजून आलं नाही. हा तसंच आहे तो, साफसफाई करायची. गाण्या पण आहे ना, डोक्याला ताप देतो. काय तर तिकडे करू का इकडे पारा देव, का समजत नाही. मरू दे, आपण तो पण आपलं काम करूया. पाराच देतो पहिला आधी.
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, जोडीवाला रे वाट माझी
कामावर जायला
बघतोय जोडीवाला रे वाट माझी बघतोय जोडीवाला.
बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला, बघतोय जोडीवाला, वाट माझी बघतोय जोडीवाला.
माझ्या सासरवाडीला म्हणून यायला
म्हणून यायला उशीर झाला, म्हणून यायला उशीर झाला.
सासू माझ्या
कामावर जायला उशीर झाला, कामावर जायला उशीर झाला, बघतोय जोडीवाला वाट माझी बघतोय जोडीवाला, बघतोय जोडीवाला वाट माझी बघतोय जोडीवाला.
सलाम.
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 अरे सलाम काय लावलास? वाढलं किती?
अरे बाबा उशीर झाला.
तर रोज रोज कसा उशीर होतो?
अरे उशीर होतो.
मग का उशीर झाला?
तास सांगतो.
थांब.
अरे कुठं गेलो होतो माहित आहे काय?
मला कसं माहिती असेल?
सासरवाडीला.
कशाला?
अरे काय सांगू, काय त्या मटणाचा रस्सा,
हा वा.
काय त्या मटण,
हा
माझं पोट आहे ना बघ एवढं भरलंय.
हा हा.
अरे बाबा काय सांगू तुला राजा, अरे तास सांगताय ना, गेलो होतो सासरवाडीला.
तर काय तर सांग ना. मग सांग लवकर. हा.
मामीन काय रस्सा बनवलाय मटणाचा, आणि काय भोकाचं वड, भोकाचं.
काय मामीच नाही कसला? काय म्हणतो? कसलं? त्या आईला त्या बापाच एवढं खाऊ आलास.
अरे बाबा हा मग भोकाचं वड खाल्लं आणि आलो इथं.
हा हा मग हा काय झाला सांग.
पण काय झालं माहित आहे काय गंमत? मामा हरवला, मामा हरवला माझा.
हा असा कसा रावला मामा?
अरे बाबा त्याचा काय सांगू नको.
का?
अरे का माहित आहे काय,
हा
मामी ना चुलीशी बसून वड तलवते
हा हा हा.
आणि मला फुटफुट फुटफुट करते.
कोण?
मामी हा कुठं गेलाय, काय करतोय, गेला कसा गेला काय.
हा, कशाला कुटकुट करते? हा
मी गेल्यापासून हात वड बनवून मटण शिजवून मी खाल्ला पण.
हा हा.
आणि माझी सासरवाडी किती लांब आहे माहिती आहे काय?
अरे माहिती आहे. अरे डोंगराच्या त्या पलीकडे आहे.
अरे बाबा दोन डोंगर.
दोन डोंगर.
हा मग तर चढायला किती माहित आहे काय, माझं तांगडी आहे ना माझ्या गळ्यात येतात.
हा. मग आता कसा आलास मग?
अरे त्याचा गंमत सांगतो तुला, काय झालं माहिती आहे काय गाड्या?
काय?
अरे ती घाटी आहे ना, म्हणजे ह्या पलीकडून त्या पलीकडे जायला.
या पलीकडे त्या पलीकडे जायला.
हा त्या मामीन काय केला नाही माहिती आहे काय, त्या घाटीला, काय त्या घाटीला अरे एवढा मोठा भोगदा पाडला, एवढा मोठा भोगदा.
काय केला? हा त्या घाटीला. हा काय एवढा मोठा बघता मामीचे पाडला ते
हा मग होय. अरे बाबा होय. आणि त्याच्यामुळे मी इथं त्या भोगद्यातून लवकर आलो, नाही तर आलो सुद्धा नसतो.
काय म्हणतोस?
हा मग
तर हा काय येत नाही सांगतोस का? माझ्या सासऱ्याला काय केलं तर माहित आहे काय?
का तू याचा लग्न पण नाही झालंय. हा बोल मग चल.
खरं सासऱ्यांना एक फॅक्टरी काढलं नाही बलब बनवण्याची.
हा बलब हा बघ, आपण बलबच आहे, मंदिर आहे.
हा. अरे एवढूस नाही, एवढूस नाही, लय मोठा बलब आहे आणि सांगता पण येणार नाही.
मग बलब मोठा, मी नाही आजपर्यंत एवढा मोठा बलब बघितला.
मग
एवढा एवढा
अरे आता काय तुला सांगू, एवढा नाही रे.
अरे मग केवढा?
तुला सांगता त्या उचलायला काय लागतं माहिती आहे काय?
काय
करता उचलायला असं बघ असतं, पहिला बारका असतं, नंतर असं मोठा होतं, मग वरने खाली लोंबकतं.
पहिला बारका, कोण एवढा मोठा होतो? तुमच्या आईला.
हा,
हा लोंबकत काय?
अरे नाही काय असं असतं, वरने खाली येतं लोंबकतं.
अरे मेलाच ती क्रेन असते, ती अशी उचलून इकडे ठेवायची.
हा अरे तेच तेच ट्रेन काय ती.
मग पहिला बारका, मग मोठा, मग लोंबकत असं सांगतात काय?
हा, अरे नाव तोंडात होता पण आला नाही ना.
अरे बाबा ती क्रेन असते. हा मग पुढं काय झालं त्याचं?
पुढं काय झालं माझं?
काय
एवढा बलप लावणं कुठं माहिती आहे काय?
कुठं लावणार तो एवढा मोठा? म्हणजे एवढा मोठा बलब कुठं लावणार?
हा, अरे तुझ्या सासूच्या भोगद्या.
अरे
अरे म्हणजे त्या बोगद्यात पाडला ना, मग त्याचा कालोख असेल.
हा अच्छा, म्हणजे एवढा मोठा माझ्या मामी तो हौदा पाडला आणि तिकडं तो बलब लावणार.
मग पुढच्या वेळेस तू लवकर, मग त्या पुढच्या वेळेस लवकर येशील.
यायला मी पकवला, हा माझ्या वरचा पकवायला लागला. होय काय म्हणतो,
मग बोल.
माझा मामा कुठेतरी गेलाय रे.
पण मामाच कसं झाला कुठं?
काय सांगू बाबा, रागावला नाही रे, कुठं नाहीसा झाला ना सकाळपासून घरातच ना आला.
तुझ्यावर रागावला का काय? मग काय म्हणतो?
हा पण मी काय म्हणतो, हा जाऊ दे, सगळा राहू दे.
हा मग हा,
साफसफाई केलीच आहे का मलाच करायची आहे?
मी काय नाही केलाय, मी तर पारा देतोय. तू आतमध्ये बघ, मी बाहेरचा बघतो.
जावा म्हणजे तू एवढ्या लवकर येऊन करतोस का इथं?
तर लवकर कुठं आला आज मी? अरे मी पण उशिराच आलाय आज.
मग कधी आलास? हो देवा, मग मी आता काय करू सांग?
तू आतमध्ये बघ, मी बाहेरचा बघता.
आतमध्ये लय काम आहे रे.
मग बाहेरचा बघ.
नाही, मी आतमधलाच बघता, कारण हा आहे ना.
हा, मी पारा देतो नीट.
ठीक आहे.
हा,
आयला मामाचा काय समजत नाही रे.
ओ जावई!
लागली
ओ जावई!
कोण रे?
ओ तुमचं भोकाचं वड!
मामा सलाम काय?
हो देवा, अरे याला मेन गेट वरून सोडला ना कुणी?
ओ जावई!
काय माहिती?
ए राम्या, मेन
हा,
अहो तुमचं भोकाचं वड!
गेट वरून सोडला ना कुणी याला?
आता मला काय माहिती?
अहो जावई हो तुमचं भोकाचं वड!
हा
हो तो जाऊ दे, तुम्ही आलो कसं त्या मेन गेट वरून सोडला ना कुणी तुम्हाला?
मला सोड्या काय, कोण पण सोडील.
महाराज मला मारतील माहिती आहे काय?
आता भोकाचं वड आणलं तर करू काय?
हो तर ठेवा, मी म्हणतो तुम्ही आलो कशाला?
आलं कशाला म्हणजे हा वड घेऊन आलाय भोकाचं.
पण ता जाऊ दे, गेलो कुठं होतो?
मी अरे सकाळपासून तुझ्या सासूच्या भोगद्याचाच आडवा होता.
हा इथं मी ह्यांना पटवतो, हा आता आला वाटतं मला करायला. काय रे मामा, बोगद्यात पडून काय करतो होतास?
बोला. हो सकाळी गेला ना तर भोगद्यात आडवा राहिला.
हा हा,
तुम्ही माझ्याने ओरडून आलो आणि मी घरात गेला.
तुमच्या मारीची मध्ये ठेस लागली तर तुम्ही काय आडवं होता?
मला काय माहिती तुमची लागली.
अरे देवा, मला वाटलं मोठा दगड पडलेला आहे का काय.
मला काय माहिती आहे काय, आपलं मी घरात गेला,
काय?
हा
चपला काढल्या आणि आपला तंबाखू मुलीत घरात गेला.
हा,
की बघता तर मी चुलीशी कोणतं फुसकाट,
सांगताय मगाचपासून मी.
अरे चुलीची फुसकाट म्हणून बघ्या गेला पुढं, ती ही मिली फुसकाटते.
हा हा,
म्हटलं वसाडे झाला काय तुझा?
मग
ती काय म्हणते, सकाळी जावई आलं होतं, दोन मुलं खाल्ली आणि एक पोटात घालून घेऊन गेलं. अरे म्हटलं वसाडे एवढाच होता ना तर मला सांगायचा. तशीच ही पिशवी घेतली आणि मी आला धावत.
हा असा झाला काय? पण मी काय म्हणतो, काय एवढी घेता तरी कशाला? तर दिवसभर त्या भोगद्यात राहून काय करणार तुम्ही?
काय करणार आता, त्या भोगदाची लांबी रुंदीच पोहतीच आता. मी काय म्हणता, 10 रुपये द्या ना असलं तर.
हा हे राणी, आता माझ्या ना पैसे, अरे बाबा पैसे असतील तर दे, ह्याला जाऊ दे.
हा तुझ्याकडे बसणार.
त्या मेन गेट वरला आला ना तर बाबा माझी नोकरी जाल.
जावय हो जावय, मी काय म्हणता, बरं कोण लांबोड वावरीवाले भाऊ काय.
हो बाबा, सगळ्या माहित्या काढलेल्या दिसत्या हो तुम्ही.
होय होय, मी काय म्हणता,
हा, जावयांच्या सगळ्या माहित्या घेऊन कुठं जाणार?
द्या, मी जातो लवकर.
पण पैसे घेऊन जाणार कुठं?
बाबा राण्या,
जाल कुठं त्यांच्याकडे?
अरे बाबा दे, जाऊ दे.
आता जात आहे, पुढच्या वेळी परत आला तर देणार नाही.
अरे येणार नाही मामा, पुढल्या वर्षी येऊ नका तुम्ही. पुढच्या वेळी काय होईल माहितीये काय, माझी नोकरी जाल.
नाही नाही, मी आता येणार नाही परत.
मग तुमची पोरगी आहे ना, परत माघारी पाठवेन मी घरी तुमच्या.
नको नको.
20 रुपये आहे जर चढजवळ तुझ्यावर
बाबा दे. आणि काय बोकाचं वड आणलं ना तर मामीला सांगा मी येतो परत आणि घेऊन येतो.
हा
हा,
पण मी काय ड्युटीवर आहे बरोबर, पण सकाळी तुम्ही चार चार पॅन्टी घालून येता, पण राहत आमच्याकडे अजिबात नाही.
मी आता ड्युटीवर आहे.
तुम्ही
तर ते अर्ध्या पॅन्टी घालतो काय रे?
मामा काय आता बघितलं ना, मामा काय माझी इज्जत काढणार आहे काय आता?
जत नाही काढी.
मग हा
पण मी काय म्हणता, आता तुम्ही बघा काय तर मी येता.
तुम्ही जा. हे बाबा राण्या, त्याला सांग आवाज देऊन त्याला बाबा सोड, नाही तर माझ्या
ए शांताराम, ए शांताराम, याला बाहेर पाठव रे. काय तुझा मामा ना काय रे तू पण?
मला वाटलेलाच माझ्या मागावर येणार, मला 100% माहित होता.
अरे तू पण तसा ना, मामाच पण तसाच.
अरे बाबा, सकाळपासून मामीची काय हालत होती तू बघितला नसतास ना, येडा झाला असतात.
हा जाऊ दे बुवा, तर शानापती येईल.
तुम्ही बोलतो बाबा जाऊ दे, मला काम करू दे.
हा शानापती येईल, नीट लक्ष दे.
सोलवेल बाबा, उगाच आज लेट आलोय मी.
काय करतोय?
अरे बाबा साफसफाई करतो आता, दुसरा काय करू इथं?
कर पटकन, यायचे वेळ झाले.
मी काय म्हणतो, थोडासा माझा डोळा लागला तर मला पायाला लय दुखायला लागले रे.
हा बोल. होय रे, कशा
ती घाटी होती ना मोठी.
आता मोकळा पाडलं नाही?
अरे जरा माझा जर डोळा लागला उठव, त्या सेन्या यायची वाट नको बघू ना, सोलवील मला.
हा
समजलं काय?
डोला लागला ना, जर झोपलास तर उडत ठेवून झोप.
हा डोलं उडं ठेवून झोपू.
हा
कोण तुझा बापू झोपला गे होता डोलं उडं ठेवून?
सेनापती आला ना सगळं उडत ठेवील.
हा बरोबर म्हणतो काय, जाऊ दे, मी करतो साफसफाई, मला उठव.
हा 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 तो बघतो उठवायचा की निघवायचा ते, झोप फक्त.
जाऊ दे, हा राण्या बघून घेईल, मी जरासा बाबा झोपून घेता. अरे पाय पण लय दुखायला लागले.
मी वीरपूर राजाचा एक सेनापती आहे. राजा उदयसिंग यांनी सर्व राज्याची जिम्मेदारी माझ्यावर संपवली आहे. आजपर्यंत मी माझ्या शौर्याने या राज्याची सीमा अमर ठेवली आहे. पण माझ्या साथीदाराने राजवाड्याचा पहारा कोणत्या तऱ्हेने ठेवलाय तेच जाऊन पाहतो मी. कोण आहे रे तिकडे?
प्रणाम सेनापती.
गणोजी, तू एकटा? गणोजी कुठे गेला?
तो आतमध्ये साफसफाई करत आहे.
ठीक आहे. अरे हे काय बघतोय मी? हा साला दीड दमडीचा नोकर सिंहासनावर बसून झोपा काढतोय. ह्याची तर साल्याची फजेतीच करून बघतो. महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद रे.
महाराज, मी आपल्याकडे एक फरियाद घेऊन आलोय.
अरे बाबा झोपू दे, कोणती काय फरियाद आणू नकोस.
महाराज, एका गरीब शेतकऱ्याच्या बायकोला डाकूने मारलंय.
कुणी मारलं मग त्या तुझा काय बिघडला? बाबा झोपू दे रे.
महाराज, ते डाकूचं काय करू?
अरे तू त्या टाकूला मार.
महाराज, माझा काय?
अरे मी मारतो तुला.
अरे हरामखोरा, झोपा काढायला येतोस काय?
अरे देवा, अरे अरे
हा? हा?
हा सोलवलं वाटतं याला.
झोपा काढायला येतोस काय तू? हा?
तो अजून सोल आतमध्ये.
दीड दमडीचा नोकर
चुकलं चुकलं महाराज, चुकलं चुकलं
झोपा करतोस राजवाड्यात बसून. हे सिंहासन आहे.
चुकलं महाराज.
हा तुला चांगला सोलवला नाही वाटतोय.
ए राम्या,
अरे
काय रे गेलास?
काय केला?
अरे,
आता कसं वाटतंय?
काय रे,
कसं वाटतंय?
तुला बघता मी काय केला? I I I I I
Ganoji, Ganoji, Maharaj दरबारामध्ये आले होते का?
नाही नाही.
ठीक आहे, तुम्ही तुमचा पारा व्यवस्थित ठेवा, येतो मी.
काय ना आतमध्ये काय झालं?
हाताला जाळ सुटला गेला.
कसे आलं?
अरे बाबा, काय तुला सांगितलं उठवायला, तुला उठवायला सांगितल्या गाड्या.
मसाला कुठला असतो काय आतमध्ये? हा हा,
काय आता बोलू तुला, माझी मजाच घ्यायची आहे तुला.
काय सांगतो
हर टाइम का सेना येतो सोलून जातो.
मग? हो काय तो उशिरा येतो त्याचा काय?
अरे उशिरा तर ठीक आहे, मी तुला काय बोललो, माझा डोला लागेल पटकन, माझं पाय लय दुखत होत, पटकन डोला लागला, एवढ्यात आला ना वर.
हा हा, मग मी काय सांगितलं तुला, उडा घेऊन झोप ना.
अरे पण माझ्या हाताला जाळ सुटला लागला.
चांगला जा सुटला की आता जा जाऊ दे बाबा, महाराज याची वेळ झाली, आता तरी पार नीट ठेव.
होय बुवा, मी इकडच राहतो, तुझ्यावर माझा भरोसा अजिबात राहिलेला नाही आहे आता.
हा तिकडच राहा.
मी माझा पारा बरोबर ठेवतो,
हा मी पण ठेवतो.
तुला बघतो मी.
सेवक,
प्रणाम महाराज.
आपल्या राज्याची व्यवस्था कशी चालली?
ठीक चाललंय महाराज.
प्रणाम महाराज.
या वीरपुरची चेकीने चाकरी करणाऱ्या वीराला आमचे अनंत आशीर्वाद आहेत.
राजे.
प्रधानजी, आज तुम्ही आमच्या निर्लज्ज आणि नादान मुलाचा कोणता नवीन प्रताप कथन करणार आहात?
महाराज, वाड्यावर पडलेल्या दरोड्याच्या जखमा अद्याप ओल्या असताना त्यावर मीठ चोळणं मला शोभणार नाही.
पण तेच काम आमचा कपाळ करंट पुत्र अगदी आनंदाने करत आहे, अगदी त्या दृश्य दुशासनासारखं.
आयत्या बिलात राहणाऱ्या नागोबाला घराची चिंता कधीच नसते. मुंग्यांच्या श्रमावर अधिराज्य गाजवून मोठ्या दिमागात राहत असतो तो.
तेच कर्म आहे ते कार्ट्याचं. आम्ही मोठ्या श्रमाने हा राज्यविस्तार केला. सर्व परंपरा अगदी नित्य नियमाने पार पडल्या. आमच्या दारी आलेल्या याच्यात कधी खाली हाताने गेला नाही.
पण त्यावर कडी केली त्या युवराज गौरवने आपल्या सत्वशीलतेला पायटली तोडून राज्यात जुलूमशाही चालवली आहे.
हे सारं आम्ही आजपर्यंत सहन केलं, पण यापुढे त्याला क्षमा नाही.
महाराजांचा जय जयकार असो, महाराजांचा जय जयकार असो, महाराजांचा जय जयकार असो.
सेनापती जय, एवढ्या तातडीने येण्याचं कारण?
महाराज, आम्ही आपल्यासमोर मान प्रतापाची गाथा कथन करायला आलोय.
असं कोणत्या यशाचं शिखर पादाक्रांत केलं आहात तुम्ही?
वीरपूरच्या राजवाड्यावरील दरोडेखोराला गिरफ्तार करून आपल्या कैदखान्यात बंदिस्त केलंय.
नाव काय त्याचं?
ज्वाला, पूर्णगडच्या वाटेवर लुटमार करणारा अट्टल दरोडेखोर.
शाबास सेनापती, अगदी सेनापती पदाला साजेशी कामगिरी केली तुम्ही. बोला, आपल्याला काय बक्षीस देऊ?
महाराज, काही लोक आपल्याशी इमान राखून आपल्या चरणाची सेवा घडावी एवढीच इच्छा माझी. येतो महाराज.
प्रधानजी, पाहिलं आमच्या सेनापतीचा पराक्रम?
पाहिला, परंतु तो गुन्हेगार खरा असेल यावर माझा मुळीच विश्वास नाही.
प्रधानजी, नक्की काय म्हणायचं आपल्याला?
महाराज, जय खरा गुन्हेगार आणलेच कुठून? माझी गुप्त मोहीम कोणत्या तरी वेगळ्याच वाटेच्या वळणावर उभी आहे.
ती वाट माझ्या साम्राज्याला जर भेदून जात नाही ना?
कदाचित तसाही असेल.
प्रधानजी, मग गुन्हेगार कोण? नाव सांगा त्याचं, आत्ताच जातो आणि शिक्षित करून येतो.
महाराज, ते काम आता एवढे सोपे राहिले नाही. कोणी जाल विणतो तो माशाला बाहेर पडता येऊ नये यासाठी.
याचा अर्थ?
महाराज, याचा अर्थ अशाच एका जाळ्यात आपण अडकलो आहोत. उगवणारा प्रत्येक दिवस हा काळाचा आहे. या पुढील वाड्यावरती प्रत्येक रात्र ही काल रात्र ठरणार आहे. काल रात्र.
त्याच काळ रात्रीला आपण मर्यादा घालू.
प्रयत्न केले तर यश येईल याची खात्री नाही.
कारण काय?
कारण महाराज, गुन्हेगार रक्ताचा आहे, रक्ताचा. येतो आम्ही.
या प्रधानजी.
कोणाला मारला नसता आता तर याचं उंदीर मरत नाही, शिकारीला जातो.
बंदुकीची गोळी असेल तर ना याला तू गप तिकडं, तो मला नुसता मारायला लावतो.
थांब गौरव, कुठे निघालास?
अरण्यात शिकारीला.
अरे, उजळणारा प्रत्येक दिवस जर तू तुझ्या शिकारीतच व्यर्थ घालवणार असेल तर तुझ्या भवितव्याचं काय?
त्याची चिंता आपण करू नका, तो विचार करण्यास मी समर्थ आहे.
अरे, तुझ्या सामर्थ्याची चाहूल केव्हाच लागली मला, आणि तुझ्या या नीचकृत्याने या आमच्या पवित्र भूमीला तू कलंक लावतोय.
उगाच माझ्या नावाने रामाचा डंका पिटू नका. एकदा सर्वच राजकुमार काय देवाचे अवतार नाही.
गौरव, असा मूर्खपणा करू नकोस.
मला माझ्या प्रजेचं आयुष्य बघण्यात मी माझं आयुष्य खर्ची करणार नाही.
खबरदार, पुन्हा मुखातून एकही शब्द अपात्र उच्चारशील तर. अरे अरे, या वीरपूरचा उगवता तारा म्हणून ही सर्व प्रजा तुझ्याकडे पाहत होती, आणि माझा एकुलता एक पुत्र म्हणून माझे तुझ्याकडून फार काही अपेक्षा होत्या रे, पण तू तर एक सैतान निघालास. पण याद राख, यापुढे वाड्याबाहेर पडण्यापूर्वी तुला माझी परवानगी घ्यावी लागेल.
ती भीक मी तुमच्याकडे कदापि मागणार नाही. येतो मी.
गौरव.